सर्वात आधी मी आपल्या देशाचे प्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदीजींचे आणि आपले फायनान्स मिनिस्टर निर्मला सीतारामनचे खूप खूप मनापासून मी अभिनंदन करते की आजचं बजेट हे युवकांना घेऊन समोर आलेलं आहे आणि खास करून युवा मंत्रालयाच्या माध्यमातून जे विकसित भारत यंग लीडर डायलॉग्स जे घेतले गेले आणि ज्या कार्यक्रमाच्या माध्यमातून देशातल्या प्रत्येक राज्यातल्या युवकांनी जे विचार विकसित भारतला घेऊन तिथे मांडले, त्या विचारांना घेऊन आजचं बजेट इथे सादर केलं गेलेलं आहे. याचा मला आज आनंद होतोय की आज आपण बघू शकता की युवकांच्या माध्यमातून प्रत्येक सेक्टरमध्ये आपण कशी ग्रो करू शकतो, इन्फ्रास्ट्रक्चर कसं वाढू शकतो, ह्यासाठी ह्या बजेटमध्ये विचार केला गेलेला आहे. ॲग्रिकल्चर सेक्टर असेल की ते AIच्या माध्यमातून आपण कसे पुढे घेऊन जाऊ शकतो आणि ज्या माध्यमातून युवकांना पण एक ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये खूप चांगली संधी मिळू शकते आणि त्या पद्धतीने आज देशातले जे आपले युवक आहेत ते त्या पद्धतीने काम करू लागलेले आहे. पण सरकारच्या माध्यमातून अजून त्यांना कसं प्रोत्साहन दिलं जाईल जेणेकरून अजून जॉब ऑपॉर्च्युनिटी ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये आणि शेतकऱ्यांना पण त्या माध्यमातून खूप मोठा फायदा कसा मिळू शकेल याच्यासाठी पूर्णपणे प्रयत्न केले जात आहे. त्याच माध्यमातून आपण बघू शकतो की मेडिकल सेक्टरमध्ये, टुरिझममध्ये खूप मोठं प्रावधान इथे सरकारने ठेवलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे जे आपले छोटे शहर आहेत त्याच्या डेव्हलपमेंटसाठी सुद्धा सरकारने इथे जवळपास 5,000 कोटीचं प्रावधान केलेलं आहे की ज्या माध्यमातून छोट्या शहरांचा पण डेव्हलपमेंट झाला पाहिजे, तिथली पण इकॉनॉमिक ग्रोथ झाली पाहिजे, ह्या अनुषंगाने याच्यामध्ये प्रावधान केलेलं आहे. आणि ग्रामीण विकास जो आपण म्हणतो की ग्रामीण भागातला पण विकास झाला पाहिजे, जेणेकरून एक छोटंसं गाव सुद्धा कसं पुढे जाऊ शकतो ह्यासाठी सुद्धा ह्या बजेटमध्ये प्रावधान केलेलं आहे. महिलांसाठी, महिला बचत गटांसाठी खूप चांगलं इथं प्रावधान दिलेलं आहे, जे आपण लखपती दिदी म्हणतो. एक आदरणीय प्रधानमंत्रीजींचं स्वप्न होतं की ग्रामीण भागातल्या महिला ह्या सक्षम झाल्या पाहिजे, म्हणून लखपती दिदीच्या माध्यमातून खूप प्रोत्साहित त्यांना केलं गेलं, चांगल्या योजना त्यांच्यासाठी आणल्या गेल्या. तर आता फक्त त्या तिथपर्यंत मर्यादित न राहता ते त्यांचं स्वतःचं प्रोडक्टचं कसं मॅन्युफॅक्चर युनिट कसं उभं करू शकतो यासाठी सुद्धा या बजेटमध्ये प्रावधान करण्यात आलेलं आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये मुलींसाठी हॉस्टेल उभारणीसाठी या बजेटमध्ये फंड्स अलॉट करण्यात आलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे की आपल्या महाराष्ट्रासाठी रेल्वे कॉरिडॉरचं सुद्धा इथे अनाऊन्स केलं गेलेलं आहे की मुंबई पुणे, पुणे टू हैदराबाद, की ज्या माध्यमातून महाराष्ट्राचा सुद्धा विकास इथे आपल्याला होताना दिसणार आहे. रेल्वे सेक्टर असेल किंवा ॲग्रिकल्चर सेक्टर असेल, सगळ्या सेक्टरच्या अनुषंगाने आपण बघू शकतो की प्रत्येक राज्याला एक समान संधी इथे ह्या बजेटमध्ये देण्यात आलेली आहे. आणि क्रीडा मंत्री म्हणून मला त्या गोष्टीचा अजून जास्त आनंद आहे की क्रीडा क्षेत्रासाठी सुद्धा की खेलो इंडिया मिशन हे रिफॉर्म, खेलो इंडिया रिफॉर्म करून आता खेलो इंडिया मिशन ची सुद्धा याच्यामध्ये घोषणा झालेली आहे की ज्या माध्यमातून आपण स्पोर्ट्स इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये खूप चांगल्या पद्धतीने काम करायचा आपण इथं प्रयत्न करणार आहे. टॅलेंट आयडेंटिफिकेशन इथे होणार आहे की जेणेकरून ग्रामीण भागातलं जे टॅलेंट आहे क्रीडा क्षेत्रातलं ते जास्तीत जास्त पुढे येईल, चांगलं प्लॅटफॉर्म त्यांना मिळेल आणि ऑलिम्पिकपर्यंत पोहोचायचं. मेडल टॅलीसाठी तर आपण करतोच आहे, पण त्याचबरोबरने स्पोर्ट्स कल्चर सुद्धा गावागावापर्यंत या माध्यमातून पोहोचेल. स्पोर्ट्स सायन्स हे एक नवीन सेक्टर आहे की ज्या माध्यमातून याच्यामध्ये अजून चांगल्या पद्धतीने रिफॉर्म करून आपण हे स्पोर्ट्स सायन्स सेक्टर हे पुढे अजून कसं जास्त वाढवू शकतो की ज्या माध्यमातून आपल्या देशातल्या ॲथलीट्सला जास्तीत जास्त फायदा त्यांच्या परफॉर्मन्समध्ये कसा इम्प्रूव्ह करू शकू, जेणेकरून की आपण इंटरनॅशनल लेवलपर्यंत चांगले ॲथलीट्स जास्तीत जास्त घडू शकतो की जेणेकरून 2036मध्ये आपण ऑलिम्पिकमध्ये जास्तीत जास्त मेडल आपण आणू शकतो आपल्या देशासाठी. आणि त्याचबरोबरने देशातला जो प्रत्येक युवा आहे किंवा प्रत्येक व्यक्ती आहे तो हेल्थ कॉन्शियस, मेंटली, फिजिकली कसा फिट राहू शकतो याच्याकडे पण ह्या खेलो इंडिया मिशनच्या माध्यमातून लक्ष दिलं जाणार आहे. कॉम्पिटिशन आणि लीग्स जास्तीत जास्त कशा पूर्ण देशभरामध्ये वेगळ्या वेगळ्या खेळांच्या घेतल्या जाते की ज्या माध्यमातून कॉम्पिटिशन वाढेल, युवकांना एक चांगलं परफॉर्मन्स करायची एक संधी मिळेल, करिअर ऑपॉर्च्युनिटी तिथे मिळतील आणि त्याचबरोबर लोकांमध्ये पण स्पोर्ट्सला घेऊन एक अवेअरनेस कॅम्पेन आपण ह्या माध्यमातून घेऊ शकतो. तर ऑल ओव्हर जर आपण बघितलं, बजेट हे देशातलं इन्फ्रास्ट्रक्चर प्रत्येक सेक्टरमध्ये कसं वाढेल, इम्पोर्ट आपण कसं कमी करू शकू, प्रत्येक एक आत्मनिर्भर भारतचा जो प्रयत्न आहे त्याचा उद्देश हाच आहे की देशातलं इन्फ्रास्ट्रक्चर वाढवणे, इम्पोर्ट कमीत कमी आपण करणे की जेणेकरून देशातली इकॉनॉमी ही चांगल्या पद्धतीने ग्रो होऊ शकते. मग ते डिफेन्स सेक्टर असो, स्पोर्ट्स सेक्टर असो, ॲग्रिकल्चर सेक्टर असो, कारण की विकसित भारत आपण जे मिशन आपण हातात घेतलेलं आहे तर कोणत्याही सेक्टरमध्ये आपण मागे पडायला नको किंवा कमी पडायला नको, या अनुषंगाने हे बजेट ह्यावेळेस पुढे आणण्यात आलेलं आहे. तर मी आदरणीय प्रधानमंत्रीजींचं आणि फायनान्स मिनिस्टरचं खूप खूप मनापासून अभिनंदन करते आणि नक्कीच या देशातल्या प्रत्येक युवकांच्या विचारांच्या माध्यमातून आपला देश हा विकसित बनेल.